नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी आलेले आहे आणि घरी आल्या आल्याच आता स्मिताताई विचारते, आता मधुभाऊ कसे आहेत? नाही त्यांच्यावर काय फरक वगैरे पडला का? मग आता सायली फक्त मान हलवते. तर मग आता अर्जुन म्हणतो, ते डॉक्टरची ट्रीटमेंट सुरू आहे, ते म्हणतात की ते पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतील. तर मग आता अस्मिता म्हणते, गुड, आणि बरं झालं तुम्ही दोघं जण आलात, आता तुम्ही दोघेही जण आराम करून घ्या. आणि विमल तू यांच्या चहा कॉफीचा बघ. आणि मग मंडळी आता सायली आता म्हणजे आता ती चालत चालत त्या खुर्चीवर जाऊन बसते. आणि मग मंडळी अस्मिता आणि अर्जुन एक एक एकमेकांकडे एकमेकांकडे बघतात आणि मग ते आणि मग ते इशाऱ्यांनीच म्हणतात दोघांना, काय झालं हिला. आणि मग मंडळी जेव्हा आता सायली आता तिकडच्या खुर्चीवर जाऊन बसते तेव्हा मग मंडळी आता अस्मिता पण सायलीच्या जवळ जाते. मग मंडळी मग आता सायली म्हणते, जेव्हा आपण आश्रमात गेलो तेव्हा मधुभाऊ किती खुश होते ना, ते त्यांच्या हक्काच्या घरात गेलेले, त्यामुळे त्यांना खूप आनंद झाला होता. त्यांच्या मनात एक समाधान होतं की त्यांच्यापासून आता हे घर कोणीच हिरवून नाही येऊ शकत. पण आता पण आता तर मधुभाऊच हॉस्पिटलच्या गादीवर आहेत आणि आता ते मला साऊ असे कधी हाक मारतील, हे सगळं पुन्हा कधी करतील हे मला माहित नाही. आणि मग आता असं बोलून मंडळी आता सायली आता खूप रडते. आणि मग मंडळी आता स्मिता आता सायलीच्या आता पाठीवर हात ठेवते. आणि मग मंडळी आता तिथून आता प्रतापराव आता सगळं बघत असतात. आणि मग आता ते प्रतापराव आता खाली येतात आणि मग ते सायलीच्या जवळ येतात. आणि मग मंडळी आता ते प्रतापराव आता सायलीला म्हणतात, सायली अगं जगात कितीही दुःख असला ना तरी पण दुःखानंतर सुख हे येतच. आणि मग मंडळी आता अस्मिता आता सायलीचा आता हात पकडते आणि मग आता सायलीचा हात आता ती अस्मिताच्या पोटावर लावते. म्हणजे ती तो म्हणजे मंडळी आता अस्मिता सायलीचा हात ती स्वतःच्या पोटावर लावते आणि मग ती म्हणते, हे बघ सायली, बाळ काय म्हणतंय? बाळ म्हणते, मामी रडू नकोस, मधु आजोबा नक्की बरे होतील. बाळ म्हणता का हे सगळं सायली? आणि मग मंडळी आता अर्जुन पण आता सायलीच्या जवळ येऊन बसतो आणि मग तो म्हणतो, सायली अगं तुझ्या आश्रम ना ते लपून ठेव, कारण की जेव्हा मधुभाऊ येईल ना अगं मग ते तेव्हा मला ओरडतील ना, अगं ते मला म्हणतील बघ मी इथे नव्हतो तर तू माझ्या सावला किती म्हणजे तू रडवलंस, आता मी तुला अजिबात माफ करणार नाही. हम्म ते तर आहेच, बाप आणि मुलगीचा राग तर सेमच आहे. मग मंडळी आता तिथून बघा आता विमलताई लय असते. आणि मग आता अर्जुन म्हणतो, बघ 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 बघ, रडता रडता सुद्धा माझ्याकडे रागाने बघतीये. आणि मग मंडळी आता प्रतापराव म्हणतात, अर्जुन मी तुला ओरडणारच आहे का? आणि मग मंडळी आता अर्जुन आता सॉरी सॉरी बोलून आता तो उठतो. आणि मग मंडळी आता प्रतापराव म्हणतात, आणि सायली अगं मी तुला किती वेळा सांगितलंय, या घरात तुमची जी रूम आहे ना तेवढंच तुझं सासर आहे, बाकी हे सगळं घर तुझं माहेर आहे आणि तुझी माहेरची माणसं तुझ्या बरोबर उभी आहेत. मधुभाऊंना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.
आणि आम्ही प्रार्थना पण करतोय. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, असं म्हणतात की आपल्या माणसाचे आभार मानणे आभार मानायचे नसतात आणि मी कितीही प्रयत्न केला ना तरी सुद्धा मला शब्द सुचणारच नाही. अस्मिता ताई, मला सख्खी बहीण नाहीये याची उणीव तुम्ही भरून काढताय. मला आई वडील नाहीये आणि माझ्या हक्काची माणसं नाहीये, पण तुम्ही सगळ्यांनी मिळूनच ती जागा घेतलेली आहे. आणि मग मंडळी आता अर्जुन आता मनातल्या मनातच म्हणतो, सायली तुझे आई बाबा आहेत आणि मी तुला त्यांच्यापासून जास्त दिवस दूर नाही राहून देणार. आणि मग मंडळी आता अस्मिता ताई म्हणते, हे आता फॅमिली ड्रामा आता पुरे झाला, मला आणि बाळाला दोघांनाही भूक लागलेली आहे. मग मंडळी आता तिथून आता विमलताई म्हणते, पूर्ण जेवण तयार झालेलं आहे, फक्त पोळ्या करायच्या राहिल्यात. आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, विमलताई एक डब्बा तयार कर ना, म्हणजे एक डब्बा पॅक कर ना, म्हणजे मग मी कुसुमताईला तो डब्बा देऊन येतो. मग मंडळी आता विमलताई म्हणते, हो चालेल, आम आम्ही पटकन मी ते पोळ्या करायला घेते. तर मग आता सायली म्हणते, अहो पण कुसुमताई तर म्हणाले ना की जेवण नकोय. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, हो ते बरोबर आहे, पण काय ना माझी एक मीटिंग आहे आणि तिथं हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे, सो जाता जाता तो ऑल the way मी तो डब्बा देतो आणि मग मी जातो माझ्या मीटिंगला. तर मग मंडळी आता साई म्हणते, हो मग तुम्ही हॉस्पिटलला जाते तर मी पण येते ना. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो तू, आणि मग आता तो मनातल्या मनात विचार करतो, आता मी याला कसं सांगू की की मला कुसुमताला हे विचारायचं आहे की सायलीचा पास्ट कसा होता. मग मंडळी माता अस्मिता ताई म्हणते, अरे तुम्ही आत्ताच आलात ना आणि मग तुम्ही लगेच असे निघालात, हे असं नाही चालणार हा का. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, हा तेच, अगं सायली माझी मीटिंग आहे ना त्यामुळे मी जातोय तिकडे, सो डब्बा देऊन मी जाईल कामाला. तर माता अस्मिता ताई म्हणते, सायली आता तो म्हणतोय ना तर थांब, अगं सायली तुझा चेहरा बघ जरा किती सुजलेला आहे, तुला जरासा आरामाची गरज आहे. मग मंडळी माझा अर्जुन म्हणतो, ठीक आहे मग मी आता कपडे चेंज करतो आणि मग मी निघतो, विमल तू तोपर्यंत तू डब्बा पॅक करून ठेव. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हा अश्विन एका वकिलाकडे आलेला आहे. आणि मग मंडळी आता अश्विन आता तो त्या वकिलाला म्हणतो, सर माझी अशी विनंती आहे की तुम्ही तन्वीची की की केस घ्या आणि माझी अशी आणि माझी अशी ना मनापासून इच्छा आहे, म्हणजे तसं हे अरे म्हणजे तसं आहे ना ही वाली केस एकदम सरळ आणि सोपी आहे, तन्वीने कोर्टात खोटी साक्ष नको द्यायला पाहिजे होती ते मला कळतंय आणि हे तिला सुद्धा मान्य आहे. मग सर मग तुम्ही मला सांगा की तिला आता जामीन भेटू शकतो का, की आपण सरळ ते डायरेक्ट वरच्या कोर्टात अपील करायला हवं. मग मंडळी आता वकील म्हणतो, हे बघा हा वरच्या कोर्टात अपील करण्यास शक्य आहे, पण डॉक्टर अश्विन हे काम मी नाही करू शकत. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सुभेदारांच्या घरी आता नागराज आणि सुमनताई आलेली आहे. आणि मग आता सुमनताई म्हणते, या नागराजला, अहो तुम्ही मला कधीपासून बोलताय सरप्राईज सरप्राईज आहे आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात काय? मग यात काय सरप्राईज? तर आता नागराज म्हणतो, मधुभाऊंची आपण चौकशी करायला आलोय हे म्हटलं मग त्यांना पण आनंद होईल ना. तर मग आता सुमन, हे बघ, कुटुंबाला कुटुंबाचाच आदर असतो, हा आहे की नाही? आणि सायलीला पण आनंद होईल ना आपण आलोय म्हणून, आणि तिला जरासा धीर पण भेटेल. मग मंडळी आता सुमन बोलते, अहो तुम्ही सगळ्यांचा किती विचार करतात. मग मंडळी आता नागराज म्हणतो, करावं लागतो ग, बरं चल सुमन आपण जाऊयात. आणि मंडळी आता नागराज आणि सुमन आता त्यांच्या घरी जाणारच असतात, तेवढं आता अर्जुन आता बाहेर येतो आणि मग आता अर्जुन म्हणतो, अरे तुम्ही? तर मग मंडळी आता नागराज म्हणतो, हा म्हटलं की साईला भेटायला यायलाच पाहिजे इकडे. मग मंडळी आता सुमन ताई म्हणते, मला अगदी घाई घाईने घेऊन आले हे. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, ग्रेट तुम्ही इकडे आलात, पण मला आता बाहेर जावं लागतंय. हो पण डॅड आणि सायली घरातच आहेत. मग या मग तुम्ही, बाय. मग आता असं बोलून आता मंडळी आता अर्जुन गेलेला आहे. मग मंडळी आता नागराज मनातल्या मनात विचार करतो, हा एवढे काय गडबडीत कुठे निघाला आहे, मधुभाऊ तर शुद्धीवर नसेल आले ना. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता या वकिलांनी अश्विनला आता एक फाईल दिलेली आहे. मग आता अश्विन आता ती फाईल घेऊन म्हणतो, मी नाही करू शकत म्हणजे मला काही समजलं नाही. अहो नाही, तुम्ही फीसची काळजी नका करू, जी पण काही फीस असेल ना ती मी द्यायला तयार आहे. मग मंडळी आता वकील म्हणतात, सर प्रश्न फीसचा नाहीये, प्रश्न हा प्रश्न हा आहे की बातमीत ऑलरेडी ही बातमी पसरली आहे की ॲडव्होकेट रविराज यांनी स्वतःच्या मुलीची केस लढायला नकार दिलेला आहे. मग आता त्यांना कोण विरोध करणार? मग मंडळी आता अश्विन म्हणतो, हा मग त्यामुळे तर मी तुमच्याकडे आलो, कारण की ते स्वतःच्या मुलीला म्हणजे ते साथ देत नाहीये. मग मंडळी आता हा वकील म्हणतो, अहो डॉक्टर मी काय कुठलाच वकील ही केस घेणारच नाही, कारण वा कारण वात्सल्य आश्रमाची केस खूप गाजली आहे, अख्ख्या महाराष्ट्राने ती फॉलो केली आहे. आता ज्या व्यक्तीला शिक्षा झाली आहे तिला सोडवायला जर मी केस लढली तर मग मग माझ्या रेग्युलेशनवर किती परिणाम होईल, माझं रेप्युटेशन किती खराब होईल. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आणि मग असं बोलून तो उठतो आणि मग आता तो त्या वकिलाला म्हणतो, सर एक गोष्ट बोलू का, एक वकील म्हणून ना तुम्ही हा असा विचार अजिबात करायला नाही पाहिजे. हो नाही, तुम्ही मला सांगा की माझ्याकडे उद्या एक एक आरोपी पेशंट बनून आला, मग तर मी काय करायला पाहिजे? आणि हा तर आरोपी आहे आणि याला तर शिक्षा झाली, हा मग मी याचा विचार करणार नाही असं मी म्हटलं तर चालेल. मग मंडळी आता वकील म्हणतात, अहो डॉक्टर तुमचं वेगळं आणि आमच्या वकील आणि आमच्या वकिलांचं हे जग वेगळं. I I am really really sorry, मी तुमच्या बायकोची केस नाही घेऊ शकत, तुम्ही प्लीज या आता. मग मंडळी आता ते वकील जेव्हा असं म्हणतात तेव्हा आता अश्विन आता निघून गेलेला आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता जेव्हा हा नागराज आणि सुमनता येते तेव्हा मग आता कल्पना ताई म्हणते, नागराज आणि सुमन या या या. मग मंडळी आता हे दोघे जण आल्यानंतर तर सुमन आता लगेच आता सायलीकडे जाते आणि मग आता सुमन आता सायलीला म्हणते, अगं सायली ते मधुभाऊंचं कळालं ग, लय वाईट वाटलं ग.
अ अ अगं मग सायली मग कशी आता मधुभाऊंची तब्येत? मग मंडळी आता ही सायली म्हणते अजूनही ते कोमातच आहे. मग मंडळी आता मग मंडळी आता सुमन म्हणते ज्याने कोणी केले ना तो नरकात जाईल, उकळल्या पाण्यात त्याला उडी मारायची शिक्षा भेटेल त्याला. मग मंडळी आता नागराज म्हणतो सुमन सुमन शांत हो, अगं नाही ते आपण कोणाला पण असं का श्राप वगैरे द्यायचा. मग मंडळी आता सुमन ताई म्हणते अहो बघ काय असे नीच माणसासाठी का ओव्या घालायच्या का. मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते अगं जाऊ दे का सुमन, तो माणूस लवकरात लवकरच भेटेल आणि पोलीस लोक त्यांचा तपास करत आहे. मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर नागराज घाबरला ना. मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते हो मग तुम्ही बसा ना मग, हा मग तुम्ही मग हा मग तुम्ही मग का मग तुम्ही मग काय घेणार, चहा कॉफी काय? मग मंडळी आता नागराज म्हणतो अ नको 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 वहिनी, चहा कॉफी वगैरे काय नको, आम्ही फक्त भेटायला आलो इकडे. अर्जुन भेटला मला बाहेर जाता जाता, तो लय घाई गडबडीत होता आणि आणि तो कुठेतरी गेलाय, काय माहित कुठे गेलाय. म्हणजे आता सायली म्हणते मीटिंग आहे ना त्यांची, त्यामुळे ते गेलेत. मग म्हणजे आता नागराज म्हणतो अच्छा अच्छा अच्छा. मग म्हणजे आता नागराज मनातल्या मनातच म्हणतो म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये कोणच नसणार, म्हणजे त्या अरे म्हणजे त्या म्हाताऱ्याच्या जवळ कोणच नसणार, न सायली ना अर्जुन. त्या थेरड्याला संपवायची ही चांगली संधी आहे. मग मंडळी आता तुम्ही बघा, आता अस्मिता ते आता म्हणते आता तुम्ही जेवणच जा. अहो अहो नाही ते पूर्णाजी ती जराशी मंदिरात गेले ना त्यामुळे ते येईल. मग मंडळी आता सुमनताई म्हणते नाही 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 अस्मिता, मी फक्त ना मधुभाऊंची चौकशी करायला आलेलो, आम्ही जेवायला नाही थांबत आम्ही. ह मग म्हणजे आता अस्मिता म्हणते नाही असं कसं असं कसं तुम्ही लगेच जातात नाही, आता तुम्ही जेवणच जाता तुम्ही. मग म्हणजे आता नागराज म्हणतो ग अगं अस्मिता काहीतरी काय असं जेवण वगैरे नाही द्यायचं आम्हाला. अहो नाही तुमची पण गडबड असेल, तुम्हाला पण हॉस्पिटलमध्ये जायचं असेल ना, आम्ही निघूच थोड्या वेळाने. मग मंडळी आता नागराजला आता महिपतचा मेसेज आलेला आहे आणि आणि मंडळी आणि मंडळी त्या मेसेजमध्ये दिलेलं असतं आत्ताच्या आत्ता मला भेटायला या. मग मंडळी आता नागराज म्हणतो नाहीतर असं करायचं का हो सुमन, हा तू थांबतेस का, अगं मी निघतो जरासं मला काम आहे. ओके काय हरकत नाही ना. मग मंडळी मग आता सुमन त्या म्हणते अहो पण मी कधी बोलले मला इकडे थांबायचंय. अहो नाही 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 मी पण येते तुमच्याबरोबर. तर मग आता नागराज म्हणतो अगं नाही सुमन मी तुला बोलतोय तू थांब इकडे. अगं ऍक्च्युली काय झाले ना मला आता जस्ट एक कामाचं लक्षात आलंय बघ, सो अर्जंट तिकडे जायला पाहिजे. तर मग आता कल्पना ते आता मान हलवते. मग म्हणजे आता मग म्हणजे आता नागराज म्हणतो मी निघतो मी निघतो. म्हणजे आता असं म्हणून आता तो नागराज निघून गेलेला आहे. मग मंडळी आता सुमनताई आता मनातल्या मनातच म्हणते हल्ली असे काय वागायला लागलेत हे. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, लेडीज पोलीसने या साक्षी आणि प्रियासाठी जेवण आणलेलं आहे. मग मंडळी आता ही साई मग मंडळी आता ही साक्षी म्हणते मला असं कधीच वाटलं नव्हतं की घरचं जेवण सोडून इकडचं असं एवढं बकवास जेवण मला खायला लागेल. मग मंडळी आता असं बोलून आता तिथे जेवणचं आता ताट घेते आणि मग आता ते तिच्या जवळ ठेवते. आणि मग मंडळी आता ही साक्षी म्हणते हे जेवण आहे, जेवण आहे काय, तो भातही शिजलेला नाहीये, तो शिजला भात त्या पानात आला ना हा मग ते असं मेजवायला सारखं वाटतं. आणि डाळ या डाळीमध्ये तर कधी म्हणजे डाळच दिसत नाही आणि काय ह्याच्याने मी पोट भरायचं. तर मग मंडळी आता ती लेडीज पोलीस आता याच्यावर दुर्लक्ष करते आणि मग आता ती प्रियाकडे जाते आणि मग आता ती तिच्याजवळ पण आता ती जेवणाचं ताट आता तिच्या समोर ठेवते. मग मंडळी आता ही प्रिया आता लय रागाने बघते त्या लेडीज पोलीसकडे. मग मंडळी आता ती लेडीज पोलीस आता जातच असते, तेवढ्यात आता ही प्रिया म्हणते, आम- आ- आम्ही काय तुम्हाला काय रस्त्यावरचे भिकारी वाटलो? अन्नाच्या नावाखाली आम्हाला काय खाऊ घालता तो तुम आ- आम्ही आम्हाला हे काय हे काय हे चपाती आहे, ही चपाती आहे की की पापड्याचा तुकडा फेकला आमच्या समोर. काल नाही खाल्लं ना आजही नाही खाणार, घेऊन जा हे. मग मग मंडळी आता लेडीज पोलीस आता या प्रियाकडे येते आणि मग ती म्हणते, ए माज आलाय का तुला, गिळायचं असेल तर गिळ नाहीतर उपाशी राहा. मग मंडळी आता ही प्रिया म्हणते, राहील, काल राहिले ना उपाशी तसं आजही राहील, घेऊन जा. तर मंडळी आता लेडीज पोलीस म्हणते, नको खाऊस, राहा उपाशी, मग मी पण बघते किती दिवस तुझी अशी नाटकं चालतात. तर मग मंडळी आता ती जाते, तर मग आता प्रिया म्हणते हा. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, कुसुमताई आता हॉस्पिटलच्या बाकड्यावर बसलेली असते आणि मग आता अर्जुन येतो आणि मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, हो अहो मी तुम्हाला आराम करायला सांगितलेला ना, मग तुम्ही इकडे का आलात? मंडळी आता अर्जुन म्हणतो, हा ते ऍक्च्युली ना मी तुमच्यासाठी डबा घेऊन आलो. मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, अहो पण कशाला, साधना वहिनी आता निघाले असतील आश्रमातून, आता आता आणतायत ते डबा. मग मंडळी आता अर्जुन आता विचार करतो आणि मग तो म्हणतो, हा ते ऍक्च्युली, मग आता तो विचार करतो आणि मग आता तो म्हणतो, ऍक्च्युली मला तुमच्याशी ना काहीतरी बोलायचं होतं. मग मंडळी आता कुसुमताई आता घाबरूनच म्हणते, काय काय बोलायचं तुम्हाला माझ्याशी? अहो नाही तर मधुभाऊ बद्दल काहीतरी बोलायचं का? अहो नाही तर डॉक्टरांनी अजून काहीतरी सांगितलंय का? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, नाही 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 मला तुमच्याशी ना काहीतरी वेगळंच बोलायचं आहे. मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, कशाबद्दल? तर माझा अर्जुन म्हणतो, अहो कुसुमताई तुम्ही एवढे सिरियस होऊ नका, मला तुमच्याशी ना सायलीच्या लहानपणाबद्दल बोलायचं आहे. अहो नाही म्हणजे तुमच्याकडे सायलीचे काही लहानपणाची आ- आठवणी असतील का? अहो नाही बघा ना, माझी बायको लहानपणी कशी दिसायची ते मला माहीतच नाही. तुमच्याकडे माझ्या सायलीचा म्हणजे बालपणीचा काही फोटो वगैरे आहे का? अहो नाही तो मला बघायचा आहे. तर म्हणजे आता कुसुमताई म्हणते, सायलीच्या बालपणीचा फोटो. मग मंडळी आता कुसुमताई आता विचार करत आहे काहीतरी. मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता या महिपतने एका वकिलाच्या समोर दोन कोटीची पेटी त्याच्या समोर ठेवलेली आहे आणि मग आता तो ती कोटी आ- आ- आणि मग म्हणजे आता तो ती पेटी त्याच्या वकिलाच्या समोर ठेवून म्हणतो, ओ वकील साहेब घ्या ही पेटी. नाही ते काय ना वकिली शिकायला लय पैसा लागतो ना, नाही तुमचा वकिलाचा सगळा खर्च याच्यात निघून जाणार आहे एकशे तेरा टक्के. मग मंडळी आता तो तो वकील आता त्याच्यातले आता एक गड्डी घेतो आणि मग आता तो ती बघायला लागतो. मग मंडळी आता महिपत म्हणतो, बरं हा तर पहिला हप्ता आहे, जर का माझी पोरगी जेलातून बाहेर आली मग पुढचे दोन कोटी लगेच हातात. मग मंडळी आता तो वकील म्हणतो, वा डायरेक्ट दोन कोटी, चला तर मग साक्षी मॅडमला सोडवायची जबाबदारी माझी.
विलास मर्डर केस तर ऑलरेडी बाहेरून माहीत आहे. बघता बघता ही केस मी फिरवूनच टाकतो. अपिलाचा निकाल लगेच लागेल. मग मंडळी आता महिपत म्हणतो, अरे शबाश. आणि मग मंडळी आता बघता बघता आता तिकडे आता नागराज पण आलेला आहे. मग चला तर मग वकील साहेब लागा कामाला या, असं बोलून म्हणते आता तो वकील आता गेलेला आहे. आणि मग आता नागराज तर त्याच्याकडे बघतच राहतो. आणि मग आता त्याच्याकडे बघता बघता आता तो महिपतच्या समोरच्या बेडवर बसतो. आणि मग म्हणजे आता तो नागराज त्या महिपतला म्हणतो, काय रे महिपत, तू मला एवढ्या इमर्जन्सी मध्ये बोलवून घेतलंस? मग म्हणजे आता महिपत म्हणतो, कारण तुम्ही खाल्लेलं शेण आम्हाला पचवावं लागतं नागराज शेठ. नाही ते काय ना, मी आतापर्यंत एवढे मर्डर केले पण अजूनपर्यंत कोणाला पण कानोकान खबर नाही लागली. चुकून माझ्या लेकरांनी एक मर्डर केला, त्यामुळे मी आता अडीच वर्ष एवढं रक्त बघतोय आणि त्यात आता तुम्ही एक हाफ मर्डर करून ठेवली आहे. मग आता ते पण आम्हाला बघावं लागणार. तर मग आता नागराज म्हणतो, तू तू महिपत तू काळजीच करू नको महिपत. हे बघ महिपत, हे जे काय झालं ना ते मी निस्तरणार आहे. मी मी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय याच्यात महिपत. तर मग मंडळी आता महिपत म्हणतो, असं काय करताय तुम्ही? तर मग मंडळी आता या नागराजने आता सगळं सांगितलेलं आहे. आणि मग मंडळी आपल्याला भूतकाळामध्ये दाखवण्यात आलेलं आहे हा की कसं त्या नागराजने मधुभाऊंच्या तोंडावरचा मास्क काढलेला, म्हणजे तो ऑक्सिजनचा मास्क काढलेला. पण मंडळी मग त्याला कळलं की सायली येते, मग त्यांनी परत लावला. असं मंडळी आता आपल्याला भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. मग मग म्हणजे आता नागराज म्हणतो, त्यामुळे मग मी गपचूप बसलो आणि मग मग मी तो मास्क लावला आणि मग मी गपचूप बसलो एका जागेवर. आणि मग कोणाला मग काय कळालं नाही की मी काय करून बसलोय. मग मंडळी आता हा नागराज, मग मंडळी आता महिपत आता या नागराजकडे बघतच राहतो. आणि मंडळी मग तुम्ही इकडे बघा, आता कुसुमताईला आता कुसुमताई आता अर्जुनला म्हणते, मधुभाऊंकडे एक फोटो आहे पण माझ्याकडे त्याचा लहानपणीचा फोटो नाहीये. अहो नाही ते काय ना, आमच्या आश्रमात अशी फारशी अशी पद्धत नाहीये फोटो वगैरे काढायची. तर मग म्हणजे आता अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे सायलीचा लहानपणीचा एकही फोटो नाहीये? मग मंडळी आता अर्जुन आता शॉक होतो. आणि आणि मंडळी मात्र कुसुमताई म्हणते नाही. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, बरं एक्झॅक्टली सायली आश्रमात कधी आली होती, कशी आली होती? हा नाही म्हणजे तिला कोणी पण सोडून गेलं होतं का? आणि ती लहान असताना ती तिच्या आई आई बाबांबद्दल काय बोलायची? हा का असं आहे की ती बरीच लहान होती, तिला हा मग कोणतरी आश्रमात सोडून गेलं, काही आठवतं का तुम्हाला? मग मंडळी पहिलं तर आता कुसुम आता अर्जुनकडे बघतच राहते आणि मग ती म्हणते, नाही म्हणजे ती लहान असताना मी तिकडे नव्हतेच ना, मग मला नाही माहित. तर मग आता अर्जुन म्हणतो, असं कसं तुम्ही एकत्रच होतात ना आश्रमात? मग म्हणजे आता कुसुमताई म्हणते, नाही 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 असं नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हा नाही काय झालं ना, मधुभाऊंना सायली वीस बावीस वर्षा पहिलं भेटली होती आणि मी सात आठ वर्षच आश्रमात आली आहे. अहो अहो नाही ते काय झालं ना, माझं लग्न मोडलं, माझा नवरा ना एक नंबरचा किडा निघाला. मग म्हणूनच मग मी म्हणजे मग हा मग म्हणूनच मग मी वात्सल्य आश्रमात आले. सायली लहान असताना मी तिथे नव्हते. मग मंडळी आता अर्जुन आता लय जास्तच विचार करत असतो. तेव्हा मग आता कुसुम त्या म्हणते, अहो काय हो तुम्ही काय एवढा विचार करताय आणि तुम्ही हे सगळं असं अचानक काय विचारताय? अहो नाही म्हणजे तुम्हाला सायलीचा बालपणीचा फोटो का बघायचा आहे? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, ते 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 काय ना ते मी सायलीसाठी ना एक सरप्राईज प्लॅन गिफ्ट म्हणजे मी प्लॅन करतोय, सरप्राईज गिफ्ट एक प्लॅन करतोय. सो मग मला त्यामुळेच सायलीच्या लहानपणीच्या आठवणी म्हणजे हव्या होत्या. आपण काय हरकत नाही, काय हरकत नाही, मी निघतो. मग मंडळी आता बघा आता अर्जुन आता जातच असतो. तेवढेच आता कुसुम त्या म्हणते, एक मिनिट अर्जुन सर, तुम्ही याआधी साक्षीदारांना खोटं बोलताना मी बघितलंच आहे, पण तुम्ही खोटं बोलूच शकत नाही. याआधी सायली आश्रमात कधी कशी आली हे असं तुम्ही कधीच विचारलं नाही, मग असा आज का विचारताय? नाही आणि काय ना सायलीसाठी सरप्राईज प्लॅन वगैरे करायचा आहे हे सगळ्यांना मुळातच नाही पहिली गोष्ट. अर्जुन सर तुम्ही मला अचानक असं काय विचित्र विचारताय? हे बघा आधीच का माझ्यावर काही संकट कमी नाहीये आणि त्याच्यात असा असा विचित्र असा प्रश्न विचारून मग हा मग मला तुम्ही अजूनच संकटात नका टाकू. मग मंडळी आता कुसुम आता जरा जरा आता रडायला लागते. मग मंडळी आता अर्जुन आता लय विचार करतो आणि मग तो म्हणतो, कुसुमताई मला असं समजलंय की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. मग मंडळी आता हे ऐकून आता कुसुम आता लय शॉक होते आणि मग ती म्हणते काय? आणि मग मंडळी आता हा भाग आता इथे संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.